असं वाटलं होतं की तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे, अध्यादेश जारी झालेला आहे, परंतु सरकारने परत एकदा चालढकल सुरू करून आपल्याला परत एकदा वाट पाहायला लावली व मनोज जरांगे पाटील यांना परत एकदा मरणाच्या दारात सरकारने उभं केलेलं आहे. या माध्यमातून शासनाला मी विनंती करतो की मराठा आरक्षणाचा जो कायदा आहे तो लवकरात लवकर पारित करावा. मराठा आरक्षण हे मराठा समाजाच्या गोरगरीब लोकांच्या, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या हक्काचं आहे. आज मला या डॉक्टरच्या फील्डमध्ये येऊन जवळपास 30-40 वर्ष झालेले आहे. एका एका मार्कामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं MBBS हुकलेलं आहे, इंजिनिअरिंग हुकलेलं आहे, विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेली आहे. गोरगरीब मराठ्यांच्या विद्यार्थ्यांनी काय करावं हा मोठा प्रश्न सरकार समोर, शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. म्हणून हे आपलं हक्काचं, हे आपलं न्यायाचं आंदोलन आहे आणि जोपर्यंत आम्हाला यात यश मिळणार नाही तोपर्यंत आपण कुणीच आंदोलन थांबवणार नाही. आपलं शांततेच्या पद्धतीने न्याय हक्क मागण्यासाठी आंदोलन चालूच राहील अशी मी आपणास ग्वाही देतो.
या अगोदर 3 वेळेस त्यांनी मराठा समाजाला न्याय मिळावा या मागणीसाठी 3 वेळेस आपले रक्त जाळले आणि तिन्ही वेळेस आपण सांगलेले कुठलाही आपलं जे शब्द दिला होता तो शब्द कुठलाही पाळण्यात आलेला नाही. हा मराठ्याला एवढं सोपं समजून घेऊ नका, शांत आहे म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका. शांत आहे पण तो त्यावेळेस पेटला तर तुम्हाला पळता होत पुरणार नाही. आपण या 20 तारखेला जे अधिवेशन घेणार आहे, माझी अशी विनंती आहे सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं की आपण ते अधिवेशन या 2 दिवसात घेऊन जो अध्यादेश आहे सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश पारित करण्यात यावा. तसेच आंतरवालीसह Maharashtra त मराठा समाजावर जे गुन्हे झालेले आहेत ते गुन्हे सुद्धा मागे घेण्यात यावे. तसेच शिंदे समितीची मुदत 1 वर्ष वाढवण्यात यावी, हे आमच्या दादाची मागणी आहे आणि ती मागणी आपण तात्काळ पूर्ण करण्यात येऊ. आणि या ठिकाणी या समाजाच्या वतीनं तुम्हाला सांगतो, आम्ही कुठल्याही प्रकारे
आज हे शेवटचं आज त्यांचं हे आहे. आणि जर समजा आज उद्या जरांगे पाटलाचं जर बरे वाईट काही झालेलं आहे तर तुम्ही या सरकारने लक्षात ठेवा, हा मराठा समाज पानिपतची लढाई खेळलेला आहे, लढाई हा लढलेला आहे. पण याच्या आणि आता त्यांनी त्यांना हळूहळू आता
मुंबई येथे मनोज दादाला सांगण्यात आलं की त्यावर अनेक आक्षेप, अनेक प्रश्न जळगाव संभाजीनगर रस्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला
आमचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी आम्ही या ठिकाणी जळगाव संभाजीनगर रस्ता आंबेडकर चौक या ठिकाणी त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे, आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पूर्ण करण्यात यावा, आंतरवालीसह Maharashtra तील संपूर्ण गुन्हे मागे घेण्यात यावे आणि शिंदे समितीची 1 वर्ष मुदतवाढ करून देण्यात यावी, हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.